कालात सर्वाणि भूतानि निस्वभावानि भुञ्जते. कालः पिबति सर्वेषु कालसुप्तेषु जागृती. काळ आहे ना, तो नेहमी बदलत राहतो, प्रत्येक गोष्टीवर परिणाम करतो. त्याच्यासाठी डावा उजवा, लहान मोठा कोणीही नाही. काळ हा सर्वांवर विजय मिळवतो. आणि जेव्हा आपण विश्रांती घेतो ना, तेव्हाही तो मात्र कार्य करत असतो. आपल्या शास्त्रांमधून पुढे आलेलं हे जे सूत्र आहे ना, ते काळाचं महत्त्व काय आहे ते अधोरेखित करतं. आज जे काही करायला हवं ते आपण करायलाच हवं, नव्हे काय? जर आपल्याला जीवनात अधिकाधिक प्रभावी व्हायचं असेल, योग्य वेळेला योग्य गोष्टी करण्याचं खूप महत्त्व आहे. आणि यामध्ये जे विविध अकरा विषय आहेत, अकरा कला आहेत, त्या या पुस्तकामध्ये आपल्या जीवनात अधिक प्रभावी कसे व्हावे एक एक चॅप्टर वाईज मांडण्यात आलेल्या आहेत. हे पुस्तक उद्यापासून उपलब्ध होणार आहे. सर्व माहिती ग्रुपवर पाठवलेली आहे. इच्छुकांनी आजच प्रवेश घ्या आणि या कलांचा नियमित प्रयोग करा, आपल्या जीवनामध्ये प्रयोग करा आणि जीवन अधिकाधिक प्रभावी घडवा. धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा.